घनसावंगी अंतर्गत येणारे कुंभार पिपळगाव चौकी रांजणी चौकी लांबून आलेले आमचे अतिथी नागरिक या सर्वांचं मी स्वागत करतो छत्रपती शिवाजी महाराज जयंती अनुषंगाने आपण ही शांतर कमिटी मीटिंग आयोजित केलेली आहे प्रथमतः आम्ही सरांच्या परवानगीने सर्व मान्यवरांचं स्वागत करतो नागरिकांना आणि शांतता कमिटी सदस्यांना विनंती करतो मिरवणूक आयोजक आणि आयोजनाचे प्रतिष्ठित नागरिक आपलं जे काही म्हणणं आहे सुझाव आहे सूचना आहे त्या अनुषंगाने एक एक करून मी विनंती करतो की सर्वांनी राहून आपलं म्हणणं मांडावं म्हणणं मांडताना छत्रपती शिवाजी महाराज जयंती अनुषंगानेच सूचना असाव्या अवांतर काही विषय असतील तर मीटिंग नंतर आम्हाला आणि डी पी सर तुम्ही सांगू शकता बघा दरवेळेस असतं की मिटिंगसाठी परमिशन असते आपला पंचक्रोशी परिसर पसरलेला आहे त्यामुळे आयोजकांना मी वैयक्तिक सुद्धा कॉल करणार आहे प परमिशनसाठी तुम्हाला पोलीस स्टेशनला येण्याची गरज नाही आपली रांजणी चौकी असेल कुंभार पिंपळगाव चौकी असेल आणि जे गावागावात आमचे बीट अमलदार आहेत ते स्वतः गावात येतील गावात तुम्ही तिथंच त्यांना ऑन द स्पॉट अर्ज द्यायचा आणि ऑन द स्पॉट तुम्हाला परमिशन देतील शंभर शंभर टक्के परमिशन आम्ही देणार मात्र दिवस उरले दोनच त्याच्यामुळे आजच्या आज ही परमिशन जर झाली तर तुमच्याकडून सहकार्याची आम्हाला अपेक्षा तु आहे पोलीस पाटील यांना काही काही अवंतर विषय असतो सांगा पण जयंती अनुषंगाने काही सांगायचं असेल तर सांगू शकता त्यानंतर मी आमचे अंबड उपविभागाचे एस डी पो साहेब श्री विशाल खांबे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं या ठिकाणी आयोजित शिवजयंती आणि आगामी रमजान महिना या दोन्ही अनुषंगाने आपण सर्वजण पदाधिकारी प्रतिष्ठित नागरिक पोलीस पाटील पत्रकार बंधू आणि सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिलात याबद्दल मी आपल्या सर्वांचा अगोदर आभार मानतो या ठिकाणावरती शिवजयंती आपण घनसावंगीच्या गेल्या वर्षीची जर पाहिली तर पूर्णतः पूर्ण घनसावंगी शहरापुरतं नाही तर पूर्ण हद्दीमध्ये एकदम शांततेत सर्व ठिकाणी व्यवस्थितरित्या मिरवणूक पार पडली किंबहुना शिवजयंतीच नाही तर जेवढ्या काय मिरवणुका होत्या त्या सर्व मिरवणुका सर्व सणांच्या असतील महापुरुषांच्या असतील तर सर्व या मिरवणुका शांततेत कोणतंही गालबोट न लागता जातीय धार्मिक तेढ निर्माण न होता अतिशय शांततेत पार पडल्या या सगळ्यांमध्ये आपण सर्वांनी त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला मदत केलेली आहे ह्याची गोष्ट ही ही गोष्ट मला अवगत आहे यावेळी देखील या आगामी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मिरवणूक आणि रमजान महिना यामध्ये देखील आपण हे आपलं सौदाराचं सदोक्याचं जे वातावरण आहे असंच कायम ठेवू याबद्दल मला विश्वास आहे फक्त आता जो नंतर आहे का नंतरचा जो मुद्दा आहे तो फक्त डी जे संदर्भानं आपला वेळ आणि डी जे तर शिवजयंतीच्या एकोणीस फेब्रुवारी दिवशी शासनानंच ती वेळ अकरा वाजेपर्यंत एक तास एक्सटेंड केलेली असते दर दिवशी दहा वाजेपर्यंत आपल्याला ढोल ताशा किंवा वाद्य वाजवण्याची परवानगी जी असते ती त्या दिवशी रात्री एक तास एक्सटेंड करून अकरा वाजेपर्यंत आहे तर आपण सर्वांनी विहित वेळेच्या अगोदरमध्येच आपली मिरवणूक संपल यासाठी दक्षता घ्यावायची आहे आणि दुसरा विषय जो डी जेचा आहे तर आपण तो डी जे लावू नये डी जेबाबत खूप तक्रारी नागरिकांच्यासुद्धा प्राप्त होत आहेत नागरिक या बैठकीला बसल्यानंतर कोणी त्या ठिकाणावरती डीजेला आक्षेप नोंदवत नाहीत काय तर समाजातील लोक आपल्याला काय म्हणतील आपण पत्र करायला नको वाईटपणा घ्यायला नको म्हणून परंतु ते जेव्हा एकांतात येतात पोलिस स्टेशनला भेटतात त्यावेळेस मग मात्र सतत नेहमी डीजे वरती डीजे बाबत त्यांचा तक्रारीचा सूर असतो आणि त्यांची त्या ठिकाणावरती मागणी असते किंवा पोलिसांनी डीजेवरती कारवाई केली पाहिजे डीजे बंद केला पाहिजे मग आम्ही त्यांना ज्यावेळेस म्हणतो की ही गोष्ट तुम्ही तुमच्या गावातल्या बैठकांमध्ये सांगायला काय हरकत आहे सुरुवात स्वतःपासून गावापासून आपण करायला काय हरकत आहे तर त्यांचं त्या ठिकाणावरती एकच म्हणणं असते की तरुणांचा त्यामध्ये आग्रही भूमिका असते आणि आम्ही काय बोलायला गेलो तर ते आम्हाला वाईटपणा येतो गावात वाईटपणा कोणालाच घ्यायचं नाही आणि गाव कोण सुधरलं पाहिजे असं अशा पद्धतीनं समाज आपला पुढं जाणार नाही सगळ्यांनी त्यासाठी कुठेतरी खमकी आणि ठाम भूमिका घेणं गरजेचं आहे आणि आयोजकांनी शिवजयंतीचे आयोजक असो किंवा महापुरुषांची अन्य जयंती गणपती दुर्गा सर्व मिरवणुकांचे आयोजक आहेत त्यांनी देखील ही कुठेतरी गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण हे सगळं करत असताना इतर सर्वसामान्य नागरिकांना आपल्या त्या घटनेमुळे आपल्या कृत्यामुळे त्रास होत असेल तर आपण त्याला कुठेतरी त्या गोष्टीला आवर घातला पाहिजे त्यामुळे माझा पा असल्या सर्वांना या ठिकाणावरती आव्हान आहे की आपल्या संपूर्ण तालुक्यामध्ये मुक्त शिवजयंती साजरी करून आपण एक आदर्श निर्माण करावा जेणेकरून तालुक्याचं नाव चांगल्या कारणासाठी पूर्ण जिल्हाभर मराठवाड्यावर घेतलं जावं की गेबा पूर्ण संपूर्ण तालुक्यामध्ये डी जे मुक्त शिवजयंती साजरी करण्यात आली तर माझं आपल्या सर्वांना हेच आव्हान आहे की आपण यापरीना आपले आयोजक वगैरे आहेत त्यांना ते सांगा चांगल्या कामाची जी सुरुवात आहे ती दरवेळेला काय होतं फक्त एवढा एक सण जाऊ द्या पुढच्या सणापासून आम्ही डी बंद करतो हे अशा पद्धतीचं जे धोरण असते ते कुठेतरी थांबवून चांगल्याच गोष्टींची सुरुवात या सणापासूनच करू या महापुरुषांच्या मिरवणुकीपासूनच करू असा कुठेतरी या ठिकाणी आपण संकल्प करूया आणि आज रोजी या शांतता समितीच्या बैठकीसाठी आपण सर्वजण सर्व परवानगीने आजची शांतता कमिटी मिटिंग संपली असं जाहीर करतो सर्वांनी चहा घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच रवाना व्हायचं आहे बोलायचं सर्वांनी चहा घ्यायचा आहे